नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या वतीने काळ्या काचा असलेल्या कार चालकांवर आणि ध्वनी प्रदूषण करणाऱ्या बुलेट चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. संपूर्ण ठाणे जिल्ह्यात प्रादेशिक परिवहन व वाहतूक शाखेच्या आदेशावरून उल्हासनगर शहरातील बंदी असलेल्या काळा काचा लावणाऱ्या कार चालकांवर व शहरातील नागरिकांना त्रासदायक ठरणाऱ्या ध्वनी प्रदूषण करणाऱ्या बुलेट चालकांवर विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या वतीने नाकेबंदी करून ठिकठिकाणी दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. यावेळी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शहाजी शिंदे, पोलीस कर्मचारी संजय शेलार, दांडे चौधरी, भालचंद्र झुंजारराव यांनी काळ्या काच असलेल्या कार चालकांवर कारवाई केली. तसेच बुलेटचा कर्कश आवाज करून ध्वनी प्रदूषण करणाऱ्या बुलेट चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमुळे शहरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले असून अशा कर्कश आवाज करणाऱ्या वाहन चालकांवर कठोर कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच ब्ल्यू फिल्म लावून परवानगी नसताना विना परवानगी काळ्या काचा लावून फिरणाऱ्या वाहन चालकांवर विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या वतीने धडक कारवाई करण्यात आल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. अधिक वृत्त पाहूया.
वाहतूक उपशाखेतर्फे संपूर्ण ठाणे शहरामध्ये माननीय वरिष्ठांच्या आदेशाने ज्या कार कारला ब्लॅक फिल्म लावतात फिल्म त्यांच्यावर कारवाई आहे. जे बुलेट मोटरसायकल्स आहे त्यांचे जे सायलेन्सर आहे ते जे त्यांचा आवाज म्हणजे जास्त करून मोठ्या प्रमाणावर असतो, तो वयोवृद्ध म्हणा किंवा लहान मुले म्हणा किंवा सामान्य लोक आहेत यांना तर फारसा त्रास होतो. त्या अनुषंगाने जे मोटर व्हेकल ॲक्ट आहे त्याप्रमाणे आम्ही त्यांच्यावर कारवाई करतो. जे बुलेट सायलेन्सर बुलेट आहे त्यांचे सायलेन्सर काढून त्यांना एक हजार रुपयापर्यंत दंड आम्ही वसूल करतो. आणि जे हे ब्लॅक फिल्म आहेत कारच्या त्यांना आपण त्यांच्या जागेवर ऑन the spot त्यांच्या काळ्या फिल्म ब्ल्यू फिल्म काढून त्यांच्यावर पण दंड आकारला जातो आणि ही कारवाई चालूच राहील.
तो अभी तक कितनी गाड़ी पे कार्रवाई की है?
अभी तक तकरीबन सौ डेढ़ सौ तक कार्रवाई हो गया है, नौ दस दिन हो गया है, उसके बाद में भी कार्रवाई चालू रहेगी. ओके.